तुम्ही बाहेर गेले होते ना, मध्ये गेलो तर मला कोपऱ्यात काहीतरी बसलेलं दिसलं.
हा. तुला म्हणत असते फोन नको घेत जाऊ तू हातात. फोन घेणारी मीच आणि मीच जाऊला शिकवत आहे की तू फोन नको घेत जाऊ. तर आता नाश्ता बिश्ता झालाय आणि माझा सुरू आहे मेकअप. मेकअप नाही बरं, <laughs> मेकअप मी जास्त घरी असताना अजिबात करत नाही, मला आवडत नाही. आपलं साधारण सनस्क्रीन लोशन लावायचं, टिकली, आणि कधी कधी इच्छा असली तर केस पण करायची आणि इच्छा नसेल तर मग असं घ्यायचं आणि हाच क्लचर लावून आपले सुंदरी सुंदरी तुझे नाव काय आहे असं काम असतं. किचनमध्ये आल्यानंतर पहिला पनीर फ्राय केलं, कारण आज होती पनीरची भाजी. काय कर रही हो? अरे स्वतःलाच मारत आहे, पागल हो गई का? घरातली थोडीशी कामं पण आवरून होत नाही. झाला मुलांचा टाईम. तिला स्कूलमधून आणल्यानंतर पहिलं काम असतं माझं तिला टिफिन भरवणं, कारण कधी कधी आमचा टिफिन फिनिश होतो आणि कधी कधी टिफिन तसाच असतो. त्यामुळे ती आली की तिला पहिला जेवण भरवायचं. अरे रे, माझं लक्षातूनच निघून गेलं. दादा हिला जेवण भरवत होती, विसरली मी, काढला पसारा.
Forget that की you are coming in home.
काय मग आज काय बेत आहे?
पनीर.
पनीर मग काय तू बनवतेस काय पनीर?
मी म्हटलं का? मी ऑलरेडी एवढे काम करून झाले, मी काही म्हटलं का नाही ना? मग ग बस एक भाजी राहिली ती करून
पनीर.
किती वेळ तुम्ही कामच करत आहे. आ- आता फक्त पनीर घोटायला आली की नाही तर मी कोण करते, मी करते ना.
क्यों बेन चली ना. आज खूप दिवसानंतर माझं पार्सल सुद्धा आलं होतं, त्यासोबत मीनूचं पण मीनूचंही पार्सल आलं. चलो, क्या मंगाया है रे? वही वही म्हणजे मला माहिती आहे का वही क्या मागवला?
वही जो आपको पता नहीं.
मुझे नहीं पता बावड़ट बाई, मुझे कसा पता होगा? बुलावला तुम्ही. बड़ी अजीब है बहन, बुलाती खुद है अरे म्हणते तुला माहिती आहे. वा, काय काय रडणं पण सुरू होते बाबा. आम्ही स्कूलमधून आलो की काय झालं? कोजागिरी रात्रीचं दूध पित आहे. काय झालं? काय करायचंय? पिऊ मी? तुला प्यायचंय? काय पाहिजे मग आता? रडते कशासाठी?
पियुष काय असते पियुष? कोणी ड्रिंक असते ना.
अजून पाहिजे मग?
आरू हे तू घे ते दिला दे.
ती झापड मारा वाटते ना.
<laughs> असं नाही रे बोलू, तुझ्यावर जीव आहे रे तिचा, तुझ्यामध्ये जीव आहे ना तिचा. हा तुला खोटंच वाटते. दे हे घे ना तू, खूप आहे ना हे.
कमी आहे ना.
मग तिला तुझी ना तुझ्याकडचं पाहिजे ना तिला, तू कमी असो की दे पण.
माझा ग्लास फुटलेला आहे, ते छोटे छोटे कोण पोटात जाईल तिच्या.
हा घे ग, दिलं त्याचं. हॅपी गरम आहे, हॅपी. आता हॅपी झाली माझी मुलगी, म्हणजे छोटस घेतलं त्याच्या. या चंद्रावर चालली आहे पण आमचं
किचनच्या बाहेरच नाही निघणं होत आहे.
क्या के दिया है तुमने वो जानम. रोज असंच असते.
ती माशी तिला त्रास देतात ती.
ए मक्खी कुठं गेली? गेली गेली गेली. थांब थांब थांब, तसं ठेव. हा टाक टाक.
ए तिला नका मारू हे घे का.
बापा तिला नको मारू ग, बहिणीला मारला तर.
मी नाही तिला मारत, हा फक्त मला.
अच्छा बहिणीला मारला तर किती जीवार आले. पिरविल्या आणलं दादाने. ती आता रडू नको, जाऊ दे, ती बसतेच बेटा. तू इथे बस मध्ये, बिट्टू इथे बस तू. अरे टोमॅटोची चटणी दे ना हो थोडीशी, सर्व पाहिजे ना जेवणामध्ये. <laughs> अरे एकच घास घेतला ना, एक तर दे थोडासा.
बापरे माझी त्यातच करते मक्की मुंबई मक्की
आर्यन माशीला मारा मारताय.
जाऊ बेटा.
आम्ही जेवण करतोय, आमच्या जेवणावर माशा येतात, ते आरूला इरिटेट होत आहे. आरू त्यांच्या मागे लागलाय,
एक मारली, दोन अलाईव्ह आहे.
बापरे आपण खरंच मारली.
त्यांच्या मागेच लागलाय तो मागापासून.
ते आपण किती परेशान करताय. काय झालं? अरे चक्कर आली.
हे काय माता आली का तुझ्या अंगात?
मक्की घुसली, मक्की घुसली तिच्या अंगामध्ये. मग किती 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 मारल्या? एकच, दोन, एक कुठं गेली तिसरी? ते आता ते परत अटॅक करणार, तुला त्रास देणार.
आता येईल ती थोड्या वेळाने, ब्रेक घेऊन येईल ना आता. ब्रेक घेऊन येते, ब्रेक.
तुला काहीतरी प्लॅन करा.
मूवी देखेंगे. तू पण रडलं, इथे कोण ऐकणार आहे?
मी रडतो.
जोरात रडजो आम्ही गेल्यानंतर
तिचा आवाज आला पाहिजे आम्हाला तिथपर्यंत, तेव्हा सुकून भेटणार.
थिएटर मध्ये. आम्ही मूवीला जाणार आहे, आम्ही डीमार्टला जाणार आहे, आम्ही प्रत्येक गोष्ट करणार आहोत. आरू घरी बसल्या. हा
कोणती मूवी बघायला येणार आहे?
इकडे तर बघ, तुझी मम्मी सर्वच करणार आहे घरी बसल्या. खाऊन पिऊन आता लोळण घेणार, सर्व झालं फुस. सर तिला बसू दे थोडं, चिडचिड नाही करायची बाळा. हा हा बस बस बस, व्हेरी गुड. आरू थोडं सरकणार रे बाळा, तू समजदार आहेस ना, ती लहान आहे. हा व्हेरी गुड बेटा. नो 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 नो, अजून चिडचिड करेन असं नको करू, बस बाळा.
त्या दिवशी मी बाहेर गेले होते ना, रूम मध्ये गेलो तर मला कोपऱ्यात काहीतरी बसलेलं दिसलं.
हा
तू तर वेगळाच आहे.
स्व स्वतःच्या घरात काहीतरी बसलेलं दिसलं. वा वा वा.
भूत होता, भूत एवढा मोठा.
ते दिवसाला एवढ्या ढवळ्या.
दिवसा नाही रात्री,
आम्हाला रात्रीच कोण नाही दिसत आणि तुला दिवसाच दिसते.
दिवसात नाही रात्री.
मम्मी अजून टाकलं होतं ना हिट.
कोणाचं काय बिट्टूच बघ.
ए मम्मी का तू
हा.
पण आपलं काम करतो हे नको ते.
काय करायला जावं त्या लेकरांचं हेच चालू राहतं.
अरे एक इकडे
काय करत होता तू तिथे? अभ्यासाला बसला का तिथं पाय आरशात बघत होता?
असा बोललो, असं वर घ्यायला गेलं की हे असं गेला, जंगलात गेलाय मम्मी तो.
हे काय हे काय काय हे हे कोणतं हसलंय हे? मी तर बघितलं.
नाही.
हे आणलं मम्मीने, बघू चेक तर करू मला.
नवीन आहे
रक्त निघत आहे
हा.
नमकी.
आणि रक्त पण
हो हो खूप छान आणलं ग. मोजमाप घेणं सुरू आहे आता. ओहो एवढं बिट्टू एवढं इंग्लिश बघत आहेस, खरंच तुला एवढं इंग्लिश येते का ग?
हो.
म्हणून दाखव बरं काय म्हणाली तिथं.
A B C D E F G H I J K L M N O P Q R S T V W X Y Z
x नाही येतो, एक्स असतो ना.
X.
आम्ही इंग्लिश सांगितलं, तिने आम्हाला एबीसीडी म्हणून दाखवलं. <laughs> वाह बेटी वाह, क्या दर्द है तेरी एबीसीडी में. तर जोरदार लावणं सुरू आहे इकडे. चला
पण खेळायला लागला तर इंजेक्शन घ्यायला लागते टिटनेसचं.
खूप मोठं
कसं छोटंसंच लागलं.
तेवढ्याला नाही, स्क्रॅच आहे ना, तसं नसतं ते, स्क्रॅच आहे फक्त, जास्त नाही.
मग रक्त निघाला ना, रक्त निघाला की घ्यायच लागते.
Mummy, मला रक्त.
तुला काहीच माहित नाही.
तुला काय, तुला जास्त माहिती आहे का माझ्यापेक्षा?
रक्त निघत होता.
आरू तिचं रक्त निघत आहे ना रे,
खूप इथे छोटा रक्त निघत आहे.
छोटं रक्त निघत आहे रे आरू.
खुलवले का खुलवले का?
नाही.
ती एवढं प्रेमाने सांगते आणि हा नुसतं तिचं हे करत राहतो.
हो.
खाऊन टाकू का? शी, मी असं किशी घेतली त्याची, त्याने तुझ्या केसांना पुसलं.
काय
मी किशी मी किशी घेतली ना, ती केसांना पुसली.
गप्या?
मम्मी, मी नाही पुसत.
तू तर माझं गोड बच्चा, तू माझी किशी नाही पुसले मामा.
हे बघ.
मामाच बेतू. काय मी तिला म्हटलं ट्युशनसाठी तयार व्हायचंय, तर मला का ते आधी मोबाईल बघू दे. काय बिट्टू,
मम्मी, बघू दे मला आधी, तू नंतर कर.
आधी तू मोबाईल बघू दे मला, मग तू नंतर कर.
आधी मला मोबाईल बघू दे आणि नंतर तयारी कर. वा क्या बच्चे है मेरे. आज सकाळपासूनच मला तर थोडंसं कणकण होतं. बिट्टू ट्युशनला गेली, त्यानंतर मी थोडं संग टाकलं, अजूनही मला कणकण करत आहे. सकाळी पण तसंच बिट्टू स्कूलला गेले, आम्ही नाश्ता वगैरे केला, त्यानंतर मला एकदम असं विकनेस आल्यासारखं आणि चक्कर आल्यासारखं होतं, म्हणजे जसं माझ्या शरीरात ताकद नाही. त्यानंतर मी इथे येऊन थोडा वेळ बसली, परत कामं केले. आता दुपारपर्यंतही तसंच, मग दुपारी नंतर साडेतीन नंतर मला तसंच होत होतं. बिट्टूला बिट्टूच्या पप्पांनी सोडलं आणि मी आराम केला.
आराम म्हणजे आता सवय नसल्यामुळे मला झोपही येत नव्हती, पण कसं तरी कसं तरी दहा पंधरा मिनटं मी आराम केला. तर कालपासून आमचं सुरू आहे बाहेर जायचे. मग अशी जाऊ म्हणाली, चल जाऊया. म्हटलं आता माझ्यात काही ताकद नाही. <laughs> थोडासा मी म्हटलं आराम करते, त्यानंतर बघू आपण. आताच ट्युशनवरून आली, आल्या आल्या सर्व पसारा काढून ठेवला आणि मी बसले हॉलमध्ये तिच्याकडे लक्ष ठेवत.
आली होती छोटा स्कूलवर.
स्कूलवरून आली होती, तुझे केस ओढले.
तुझे केस कोण सोडले?
मी
आज
अभी बताते हूँ.
थांब, अभी अर्धी हिंदी अर्धी मराठी, अभी बताता हूँ.
मम्मी परत
पराठा पाहिजे बाळा? मग काय खायची इच्छा होती पराठा, पण लगेच पराठा बनवून घेतला आणि भरवायला सुरुवात केली. मस्ती तर आमची सुरूच असते. टिपॉयवर बसून आम्ही जेवण करतोय. पडते पडते ती पडते पडते बिट्टू कोपऱ्यात. मग मी ठेवली आमची रोजची स्पेशल चाय, पाणीपुरी.
पाणी पडू.
हो चला हमला. दिवसामधून या दोघं भावांचे एवढी भांडणं होत असतील विचारूच नका. सर्दी आहे पण तरी पाणीपुरी खायची इच्छा झाली. किती महिने झाले मी पाणीपुरी खाल्ली नाही, साधारणतः चार महिने झाले असतील, जास्त पण कमी नाही.
हा.
कोण क्यूट आहे? कोण क्यूट आहे?
नाही म्हटलं आपण, नाही म्हटलं तिच्यासोबत बडीच करताय.
जॉबला लागणार.
तू म्हणाली होती ना मला, तू मम्मी खूप क्यूट आहेस.
एकदम छान आहे तू.
मी एकदम छान आहे का?
हा हा कसं नाही येणे पकड. हे बघ मुलं, बघ सर्व मुलं यार पकडले. इथं मुलं नाही आहे ना. तू इथे का बरं बसली? इथे मुलं आहे ना बसलेले.
इथे कुठे मुलं आहे मम्मा ग?
इथे बस तू. इथे.
माझे तर केस खराब केले आणि स्वतःचे केस खराब केले.
मी केला होता.
तुमच्या कष्टाचं फळ तुम्हाला मिळालं आहे.
अरे खेचू नाही ना, आधीच केस नाही.
खूप दुखताय
हो दुखतात काय? तुटले चार पाच.
म्हणजे.
पिन मध्ये बघ. भरपूर दिवस झाले आम्ही बेसन खाल्लंच नव्हतं. म्हटलं चला आज हिरव्या मिरच्यांचं मस्त असं झणझणीत बेसन बनवूया. गेम पाहिजे तिला. नाही घेत ती, किती शहाणी आहे मुलगी. अरे लगेच घेतला.